नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया यामध्ये पाहू शकता समाज कल्याण निरीक्षक आहे, त्याचबरोबर गृहपाल अधीक्षक इत्यादी जी पदे आहेत, वेगवेगळी पदे संवर्गाची ही भरली जाणार आहेत सरळ सेवा पद्धतीने. आणि भरती परीक्षा टी सी एस कंपनीद्वारे घेण्यात येणार असून टी सी एसचा जो पॅटर्न आहे टी सी एस कंपनीचा, या टी सी एस पॅटर्नवर आधारित जे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आहेत, पी वाय क्यू संभावित प्रश्न हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. या अगोदरसुद्धा भरपूर जे व्हिडिओ आहेत सेक्शन याची प्लेलिस्ट आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट आहे, व्हिडिओ प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. जे सामान्य ज्ञान जी के जी एस, त्याचबरोबर इतर मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता यावरचे प्रश्न केलेले आहेत, चेक केले जाऊ शकतात. आजच्या सेशनमध्ये सामान्य ज्ञानवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये जे पहिले जलविद्युत केंद्र आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय यामध्ये मुंबई, सातारा, चंद्रपूर आणि खोपोली. तर पाहू शकता खोपोली येथील रायगड या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र जे आहे टाटा पॉवर जलविद्युत केंद्र बांधण्यात आलेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र जे आहे खोपोली रायगड या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताचा सर्वात उंच मिनार कोणती आहे? भारताचे सर्वात उंच मिनार कोणती आहे, त्याचं नाव काय आहे पाहू शकता. त्याचं अंतरसुद्धा तुम्हाला जे मीटर आहे किती उंची आहे हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. तर पर्याय चार मिनार, झुलता मिनार, कुतुब मिनार आहे आणि शहीद मिनार. तर यामध्ये कुतुब मिनार जो आहे ही भारताची सर्वात मोठी मिनार आहे, इमारत आहे. त्र्याहत्तर मीटर इतकी उंची आहे कुतुब मिनारची. म्हणजे पाहू शकता सर्वात उंच मिनार विचारली कुतुब मिनार त्र्याहत्तर मीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सूर्याकडून पृथ्वीवर येणारी किती टक्के अतिनील किरणे ओझोनच्या थरामुळे अडवली जातात? तर ओझोनचा थर जो आहे आपल्या याच्यामध्ये वातावरणामध्ये वरच्या थरामध्ये आहे ओझोन थर, यामुळे सूर्याकडून येणारी किती टक्के अतिनील किरणे अडवली जातात? पर्याय यासाठीचे पन्नास आहे, नव्वद, नव्याण्णव, नव्वद आणि सत्तर. तर पाहू शकता याचं उत्तर जे आहे एकूण नव्याण्णव टक्के जी किरणे आहेत अतिनील किरणे, अल्ट्राव्हायोलेट किरणे म्हटली जातात. अल्ट्राव्हायोलेट किरणे जी असतात ही किरणे श आपल्या पाहू शकता याच्या म्हणजे वरती जे सूर्याच्या किरणामुळे सूर्याच्या उष्णतेमध्ये येणारी सगळ्यात जी धोकादायक किरणं असतात यांना अल्ट्राव्हायोलेट अल्ट्राव्हायोलेट म्हणजेच अतिनील किरणे म्हटलं जातं. यामुळे कॅन्सरसारखे रोग होऊ शकतात. तर ही जी किरणे आहेत ही ओझोनच्या थरामुळे वाढवली जातात. ओझोनचा थर जो आहे वरच्या थरामध्ये असतो. महत्त्वाची माहिती पाहू शकता, ओझोनचा थर सध्या कमी होत आहे आणि याचं कारण आहे आपलं जे वायू प्रदूषण आहे, वायू प्रदूषणामध्ये सी एफ सी हा वायू तयार होतो आहे क्लोरोफ्लुरोकार्बन कार्बनमधून. त्या सी एफ सीमुळे ओझोनचा थर जो आहे हा कमी होत आहे, त्याची जाडी जी आहे ती कमी होत आहे. याचं कारण आहे सी एफ सी. तर पाहू शकता रेफ्रिजरेटर जे असतं आपलं फ्रीज, या फ्रीजमधून सी एफ सी नाय नावाचा वायू बाहेर पडतो. म्हणजे असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, रेफ्रिजरेटरमधून पडणारा जो वायू आहे त्याचं नाव काय आहे, तर सी एफ सी क्लोरोफ्युरोकार्बन असं त्याचं नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, सामान्य ज्ञानावर आधारित चौथा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? डब्ल्यू टी ओ म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना. या जागतिक व्यापार संघटनेचं कार्यालय कुठे आहे, मुख्यालय कुठे आहे? लंडन, दिल्ली, पॅरिस आणि जिनेवा. तर जिनेवा, ब्राझील, जिनेवा या ठिकाणी आहे जागतिक व्यापार संघटना world trade organisation W T O याचं मुख्यालय जिनेवा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण आहे? तर पाहू शकता पहिला, सगळ्यात पहिला अंतराळवीर कोण आहे भारताचे? पर्याय सुनीता विल्यम्स, कल्पना चावला आहे, राकेश शर्मा आणि यापैकी नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे राकेश शर्मा. हे जे आहेत राकेश शर्मा प्रथम भारतीय अंतराळवीर आहेत राकेश शर्मा. यानंतर पाहू शकता सुनीता चावला जी आहे, कल्पना चावला ही भारताची पहिली महिला अंतराळवीर आहे. सुनीता विल याच्यामध्ये सुनीता विल्यम्स जी आहे भारतीय वंशाची नासा अंतराळवीर आहे. यानंतर राकेश शर्मा हे प्रथम भारतीय अंतराळवीर आहेत, ॲस्ट्रॉनॉट आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? ध्वनीची जी तीव्रता असते, आवाजाची तीव्रता, ही कोणत्या एककामध्ये मोजली जाते? पर्याय यासाठीचे डिग्री आहे, सेल्सिअस आहे, डेसिबल आहे आणि यापैकी नाही. तर यामध्ये पाहू शकता सेल्सिअसमध्ये तापमान मोजलं जातं, डेसिबलमध्ये आपण ध्वनीची तीव्रता मोजतो, म्हणजे आवाजाची तीव्रता मोजली जाते. डिग्रीसुद्धा तापमान मोजता, डिग्री आणि सेल्सिअस हे तापमान मोजण्याचे एकक आहेत, म्हणजे डेसिबल हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? पाहू शकता कॉमन प्रश्न आहे, भरपूर वेळा विचारला जातो. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाग लागला आहे? लक्षात ठेवण्यासारखं आहे सेवन ट्वेंटी, लक्षात ठेवू शकता. आठशे आहे, चारशे ऐंशी, एक हजार तीस, सातशे वीस लक्षात ठेवण्यासारखी संख्या आहे. महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. प्रश्न क्रमांक आठवा, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे बोर अभयारण्य आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय यासाठीचे रायगड आहे, गडचिरोली, सातारा आणि वर्धा. तर बोर जे अभयारण्य आहे हे वर्धा या जिल्ह्यामध्ये आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बोर अभयारण्य आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? पाहू शकता दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित प्रश्न आहे. अशा पद्धतीचे प्रश्न हमखास विचारले जातात. यासाठीच आम्ही दोन हजार अकराच्या जनगणनेचा विस्तारित व्हिडिओ डिटेलमध्ये केलेला आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, प्लेलिस्टमध्ये तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता. सर्वात कमी असणारा लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? पर्याय यासाठीचे लक्षद्वीप, लद्दाख, दादरा आणि नगर हवेली आणि दीव दमन. तर सगळ्यात कमी लोकसंख्या असणारा जो केंद्रशासित प्रदेश आहे हा लक्षद्वीप आहे आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारा जो प्रदेश आहे केंद्रशासित प्रदेश हा दिल्ली आहे. सगळ्यात जास्त लोकसंख्येची घनतासुद्धा केंद्रशासित प्रदेशामध्ये दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप कधी स्वीकारले? पाहू शकता भारतीय संविधान सभेकडून राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप कधी कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? पर्याय सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, अठ्ठावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस आणि बावीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर बरोबर उत्तर आहे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे भारत स्वतंत्राच्या एक जे आहे पहिल्या एक महिन्या अगोदरच बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाचे स्वरूप स्वीकारले. तर samaj kalyan vibhag भरती प्रक्रिया तयारी करण्यासाठी पाहू शकता दोनशे एकोणीस जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि यासाठी जी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. लवकरच परीक्षेची तारीख जारी केली जाईल आणि या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवणे आवश्यक आहे. यासाठीच आम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि ई बुक लॉन्च केलं आहे. यामध्ये वैशिष्ट्य काय आहे पाहूयात. टी सी एस आधारित हे प्रश्नसंच आहेत. यामध्ये रिझनिंग आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आणि मराठी हे सेक्शन कव्हर केलेले आहेत. यामध्ये पाहू शकता टॉपिकनुसार एकशे पन्नास plus P D F files म्हणजे नोट्स जे आहेत प्रत्येक टॉपिकनुसार नोट्स पी डी एफ देण्यात आलेले आहेत. या ॲप याच्यामध्ये कोर्समध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर नव दररोज नवीन एक एक नवीन सराव प्रश्नपत्रिका जी आहे अप अप ॲड केली जाईल, अपलोड केली जाईल. त्याचबरोबर सब्जेक्ट वाईज प्रश्न असणार आहेत. दहा टेस्ट सिरीज ज्या आहेत ह्या फुल लेंथ टेस्ट सिरीज आहेत, ह्या तुम्ही म्हणजे देऊन तुमची तयारी आजमावू शकता. त्याचबरोबर पाहू शकता याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही हे सराव प्रश्नसंच आहे, त्याचबरोबर ई बुकच्या पी डी एफ नोट्स आहेत ह्या चेक करू शकता. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये या अपल अवेलेबल आहेत. तुम्हाला डिस्काउंट हवा असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा, भारतात पवन ऊर्जेचा विकास कधी सुरू झाला? भारतामध्ये पवन ऊर्जेचा विकास जो आहे हा कोणत्या साली सुरू झाला? पर्याय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव. तर बरोबर उत्तर आहे एकोणीसशे नव्वद या साली भारतामध्ये पवन ऊर्जेचा विकास सुरू झाला. प्रश्न क्रमांक बारावा, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरण्यात येते? आता पिण्याचे पाणी तुम्हाला शुद्धीकरणासाठी जे कोणतं जे आहे पावडर जे असते किंवा घटक वापरला जातो? पर्याय सोडा, तुरटी, क्लोरीन आणि यापैकी नाही. तर बरोबर उत्तर पाहू शकता क्लोरीन हा जो घटक आहे क्लोरीन हा पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी वापरला जातो. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीन हा घटक वापरला जातो. प्रश्न क्रमांक तेरावा, पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? पाण्याची खोली जी आहे तर पाणी किती खोल आहे समुद्राचं हे खोली मोजण्यासाठी कोणतं तंत्रज्ञान वापरलं जातं? पर्याय सोनार तंत्रज्ञान, सोलार तंत्रज्ञान, सुपरसॉनिक तंत्रज्ञान आणि अल्ट्रासॉनिक तंत्रज्ञान. तर सोनार तंत्रज्ञान जे आहे, सोनार तंत्रज्ञान हे जे आहे पाण्याची खोली तपासण्यासाठी, पाण्याची खोली जी आहे ही मोजण्यासाठी वापरलं जातं. यामध्ये जे आहे आवाजाच्या ध्वनिलहरी समुद्राच्या खालच्या तळाशी पाठवले जातात. समुद्राच्या खाली पोचण्यासाठी लागणारा आणि येण्यासाठी जे अंतर आहे वरती परत येण्यासाठी याचं अंतर मोजलं जातं आणि यानुसार सोनार तंत्रज्ञान वापरून पाण्याची खोली मोजली जाते. प्रश्न क्रमांक चौदावा, छपाई यंत्राचा शोध कोणत्या साली लागला, केव्हा लागला? छपाई यंत्र जे आहे प्रिंटर याचा शोध कोणत्या साली लागला? पर्याय इसवी सन चौदाशे पन्नास, अठराशे, एकोणीसशे सत्तर आणि अठराशे सत्तर. तर चौदाशे पन्नास या काळामध्ये छपाई यंत्राचा शोध लागला आणि त्यानंतर वृत्तपत्र जे आहेत ही सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक पंधरावा, खनिज तेलाचे उत्पादन भारतामध्ये सर्वात प्र सर्वप्रथम कुठं सुरू झाले? म्हणजे भारतामध्ये खनिज तेलाचे जे उत्पादन आहे हे सर्वप्रथम कुठे सुरू झाले? पर्याय आहेत यासाठीचे अंकलेश्वर, नहरीकट्यात, डिगबोई आणि यापैकी नाही. तर डिगबोई हे जे ठिकाण आहे या ठिकाणी खनिज तेलाचे उत्पादन सगळ्यात प्रथम भारतामध्ये सुरू झाले. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतातील सर्वात मोठे काजू उत्पादन करणारे राज्य कोणते? कोणतं राज्य आहे ज्यामध्ये सर्वात जास्त काजू उत्पादन होतं? पाहू शकता पर्याय आहेत महाराष्ट्र, केरळ, गुजरात आणि कर्नाटक. तर पाहू शकता यामध्ये केरळ बरोबर आहे. केरळ जो आहे हा समुद्रकिनाऱ्यालगतचं राज्य आहे. समुद्रकिनारा जास्त लाभलेला आहे, त्यामुळे सर्वात मोठे, सर्वात जास्त काजू उत्पादन करणारं जे देश आहे, राज्य आहे, हे केरळ राज्य आहे.
प्रश्न क्रमांक सतरावा, जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? जिम कॉर्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे जिम कॉर्बेट हे कुठे आहे? पर्याय आसाम आहे, उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. तर उत्तराखंड या ठिकाणी, उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, भारताचे कोणते राज्य नेपाळ, भूतान, चीन या तीन देशांच्या सीमेवर आहे? भारतामधलं कोणतं राज्य आहे यामध्ये नेपाळची सीमा आहे, भूतानची आणि चीन या तीन देशांच्या सीमेवगत आहे? पर्याय आहेत यासाठीचे मेघालय, सिक्कीम, पश्चिम बंगाल आणि अरुणाचल प्रदेश. तर सिक्कीम हे जे राज्य आहे हे राज्य नेपाळ, भूतान आणि चीन या तीन देशांच्या सीमेवर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, भारतातील सगळ्यात मोठा लष्करी सन्मान कोणता आहे? कोणता सन्मान जो आहे तो सगळ्यात जास्त मोठा आहे आणि लष्करी सन्मान दिला जातो? पर्याय महावीर चक्र, परमवीर चक्र आहे, अशोक चक्र आणि अर्जुन पुरस्कार. तर बरोबर उत्तर पाहू शकता पर्याय क्रमांक बी जो आहे भारतातील सर्वात मोठा लष्करी सन्मान परमवीर चक्र आहे हा दिला जातो. प्रश्न क्रमांक विसावा, मोहिनीअट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? मोहिनीअट्टम हा प्रसिद्ध नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? पर्याय केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, मध्य प्रदेश. तर केरळ या राज्याचा हा नृत्य प्रकार आहे, प्रसिद्ध नृत्य प्रकार मोहिनीअट्टम असं त्याचं नाव आहे. तर पाहू शकता केरळ या राज्याचा आहे. तर अशा पद्धतीने सामान्य समाज कल्याण विभाग यांच्या अंतर्गत सामान्य ज्ञान जी के जनरल नॉलेज सेक्शनवर आधारित टी सी एस पॅटर्ननुसार संभाव्य प्रश्नसंच या आहेत. या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. संभाव्य प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत. पी डी एफ लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी जे लेटेस्ट पॅटर्ननुसार सर्व प्रश्नपत्रिका देण्यात आलेली आहेत याची लिंक आहे नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनची. तुम्ही तुमचा जे नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करून जी भरती परीक्षा आहे samaj kalyan vibhag bharti परीक्षा चांगल्या पद्धतीने याची तयारी करू शकता. त्याचबरोबर भरती परीक्षेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.